इचलकरंजी महापौरपद ओबीसीसाठी भाजपकडून कोणाची वर्णी लागणार? यावेळेस नव्याने स्थापन झालेल्या इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये आमदार राहुल आवाडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर आणि माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले आहे. त्यामुळे या महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने राजर्षी शाहू आघाडीला मागे टाकत 47 जागा जिंकत इचलकरंजी महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्याची ऐतिहासिक कामगिरी केली. आज इचलकरंजी महानगरपालिकेच्या महापौरपदाची आरक्षणाची सोडत पार पडली आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झाले असल्याचे प्रशासनाकडून जाहीर झाल्याने भारतीय जनता पक्षातून महापौरपदासाठी कोणाची वर्णी लागते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावेळेस भारतीय जनता पक्षाकडून पहिलाच महापौर होणार असल्याने ओबीसी प्रवर्गातून इचलकरंजी महानगरपालिकेसाठी तानाजी पवार, विठ्ठल चोपडे, राजू पुजारी, उदय भातुंडे, योगेश पाटील, प्रदीप धोत्रे, सतीश मुळीक, सुशांत कलागते यांची नावे समोर येताना दिसत आहेत.